अव काय हुसकून राहिले तुम्ही सकाळपासून? हा, सकाळपासून कोणते कागदपत्र हुसकून राहिले तुम्ही? हा, कुठे जायचं असलं, काही जायचं असलं की एक दोन घंटा तुम्ही ते कागदच चिवडत राहता. हा, दहा डाव ते पेठ्या पाहता, अलमाऱ्या पाहता, फायला पाहता, हा, आणि त्याच्यातले कागद चिवडत राहता. काहून काय राहिलं आता? हा, आता कोणता कागद विसरले तुम्ही? हा, एवढ्या वेळचे ढूंढून राहिले, ठेवता कुठं ना पाहता कुठं.
तर तूच तर कुठच्या कुठं कुठच्या कुठं कागद ठेवून देतो. हा, जितची वस्तू तिथं ठेवता नाही येत तुले. दहा डाव सांग नाही तुले. हा, कागद कुगद आले तर बराबर ठेवून द्यायचे पद्धतशीर. हा, एवढी मोठी फाईल कायसाठी घेतली? 450 रुपयाची फाईल घेतली आणि ते कागद ठेवासाठी. हा, आणि कागद त्याच्यात ठेवत नाही, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे ठेवता कागद. एका ठिकाणी ठेवता नाही येत का तुले? हा, टायमावर असं धडफडा नाही लागत ना, एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू भेटून जाते. हा, जिथं मनात आलं तिथं ठेवून देतं घरात ना, मग कुठं पाहावं कागद? आपण पाहतो त्या फायलामध्ये किंवा त्या पेटीमध्ये. हा, आणि तुझे कागद कधी किचनमध्ये राहीन तर कधी त्या रूममध्ये राहीन, कधी त्या हॉलमध्ये राहीन, तर कधी सोफ्याच्या खाली राहीन. कुठच्या कुठं कागद ठेवतो तू? तुला ठेवता नाही येत का बरोबर फाईलमध्ये?
काहून आता कोणता कागद पाहिजे होता तुम्हाला? हा, कोणता कागद राहिला आता त्याच्यातला? सगळे कागद ते दिले तुम्हाला. हा, पहिले आपण ते त्याच्याजवळ केस केली होती श्रावणबाळ योजनेची, तर सगळे कागद तर आपण अलगच ठेवले एका पन्नीमध्ये. हा, मग अजून कोणते कागद काय पाहिजे तुम्हाला? तेच पन्नी धरणं आहे, उचलणं आहे ना नेणं आहे. हा ना, त्याच्यात कोणते कागद घ्यावा लागत ना कोणते कागद काढा लागत त्याच्यातले. सगळे तेच आहे, राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, हा अजून ते TCची झेरॉक्स आहे, बोनाफाईट आहे, हे ते इलेक्ट्रिक बिलची झेरॉक्स त्याच्यातच आहे. हा, एवढंच तर लागते त्या श्रावणबाळ योजनेला, अजून थोडी लागते काही बाकीचे. उत्पन्नाचा दाखला गिकला सगळं त्याच्यातच आहे.
अहो भयाडे, ह्या सगळ्या कागदाचं कामच नाही आता. हो, ह्या सगळ्या कागदाचं काम झालं. आता तुला महिनाही लागून आला तर तो आदेश आला होता ना त्याचा, तो आदेश घेऊन आपल्याला जावं लागते तहसीलमध्ये, तिथं द्यावं लागते तो. हा, तिथं सबमिट करावं लागते म्हणते. तर तो ऑनलाईन वरून काढला होता तो आदेश, तो कुठं ठेवला त्या? हा, ते देवाचा आहे, बँकेचा झेरॉक्स द्यायचा आहे आपलं पासबुकाची आणि आधार कार्ड द्यावं लागते. तर तो बाकी तर सगळंच आहे, फक्त ते आदेशच तर नाही दिसून राहिला कुठं ठेवला आणि काय ठेवला त्याचं.
तर तुम्हीच तर गेलते ना तो आदेश घ्यायले त्या ऑनलाईन प्रशांत भाऊजवळ. हा, तुम्हीच तर घेऊन आले त्याच्यापासून. तर मग कुठं ठेवला तर काही लक्ष नाही का तुमचं? हा, लक्ष राहत नाही का तुमचं बरोबर? कुठेही ठेवून देता आणि काही ठेवून देता. हा, माहीत नाही राहत ना काही नाही राहत ना, निरा माया मागं बोंबलत राहता.
अव तर तो आदेश घ्यायला तर मीच गेलो होतो, पण तिकडून घरी आणल्यावर तर तुलेच दिला होता ना तो कागद. हा, तुला म्हणू बी हे सांभाळून ठेवतो बा, सोमवारी आपल्याला तहसीलमध्ये जायचं आहे, तर तहसीलमध्ये ह्या कागदाचं काम आहे, आपल्याला संग न्यावं लागते. तुला सांगितलंही होतं, तू म्हणतो ते ठीक आहे ठेवतो ते आपल्या पन्नीमध्ये. हा, अन ठेवलाच नाही त्या याच्यात दिसूनच नाही राहिला आता कुठं आहे तर. ठेवून दिला याची कुठेही ना काय आहे ना ढूंढत राहा टायमावर मग.
अव तर तो कागद मी त्याच्यातच तर ठेवला होता. हा, त्या पासबुकामध्ये पहा बरं, घडी करून ठेवला होता. हा, दुम्मट मारून ठेवला आहे त्याला, पहा त्याच्यातच असन, कुठे इकडे तिकडे नाही दडपला तो, पहा तिथंच.
हा, तिची बहीण पाहून घ्या. हा, हे काय असं ठेवायचं होय काय ते? एवढा मस्त कागद होता आणि त्याला घड्यानं घुड्या मारून ठेवल्या. हा, चांगल्या पद्धतशीर ठेवा तर नाही.
पद्धतशीरच काय होते, काय होते त्याले? आज जाऊन फक्त ते तहसीलदार साहेबाले देणं आहे, झालं. मग कोणतं काम आहे त्या कागदाचं?
अहो तर महिन्याची केस नाही भेटणार ना त्या कागदाशिवाय. हा, तो कागद तो आधीच जमा करू तेव्हा कुठं तुला महिन्याचे पैसे लागू होईन. हा, पुढच्या महिन्यापासून जमा होईन मग तुझ्या अकाउंटमध्ये. हा, नाही तर तसे कुठं भेटन ते. चाल ना मग लवकर कर ना तयारी. हा, 10 10:30 वाजता चाललो तू. 10 10:30 11 वाजता असून तहसीलचे कामं चालू होऊन जाते. जाऊ सकाळ वकाळ नाही येऊन जाऊ उन्हाच्या पहिले. मग अजून तिकडे दुपारी 1-2 वाजता भल्ली ऊन तपते, मग येताना भल्लं जीवावर येते. चल लवकर लवकर कर आणि चल.
झालीच आहे तयारी माई, आंघोळ आंघोळ सगळी झालीच आहे. आता फक्त जेवणच करणं आहे, निघणं आहे.
बरं बरं, वाढ ना मग वाढ. माया बी तर झाली आंघोळ फांगोळ. वाढ मग, दोघे संग मग जेवून घेऊन चालले काले मग.
ठीक आहे, या मग हातपाय गितपाय धुवून या. वाढून ठेवतो मी तोपर्यंत. आणि काय नाही चालता हो? हा, एसटीनं चालता का ॲटोनं चालता मग? मी म्हणतो एसटीनं गेलो असतो आपण. हा, एसटीत कसं आहे, माई अर्धी तिकीट चालते आणि तुमची बी अर्धी तिकीट चालून जाईन, 65च्या वर आहे तर.
एसटी कायले घेतो हो, त्या गंगाराम भाऊची गाडी तर आहे आपल्याजवळ. हा, काल त्यानं गाडी इथंच तर ठेवली, काल नेलीस कायले? आणि तो गेला पाहून पण हप्त्याभरासाठी, तो काही येत नाही आता तो हप्त्याभर. आता त्याची गाडी आपल्याच जवळ आहे. चल मस्त काय 50 एक रुपयाचं पेट्रोल टाकू त्याच्यात न मस्त येणं होते. गाडीची वाट नाही पाहा लागत ना काही नाही. भुरकन मारली किक गेला ना, भुरकन मारली किक ना आलं.
ठीक आहे, चला मग जेवण खाऊन करून घेऊन चला चाललो जाऊ. काय ते तहसीलचं काम लय दिवसाचं अडून पडलं आहे, करून घेऊ तेवढं काम ना मग मोकळं होऊन जाऊ आपण.
घे आण, वाढून आण मग. झालं, बसली का बरोबर? चालू काय मग आता?
थांबून जा बा, गडबड नका करा, बसू द्या मला चांगल्यानं. हा, चांगलं बसू द्या मला, पदर गिदर खोसून घेतो, नाही तर जाईन चक्क्या फक्क्यामध्ये पदर आणि पाडान तुम्ही आम्हाला रस्त्यावर. थांबून जा, बसू द्या मला चांगली.
बस ना तर बस, चांगली बस, बस लवकर. ते साडी गिडी पदर गिदर काय खोसखास करता तर खोसून घेतो.
घ्या, चला झाला आता बसून. आणि पाडजा गिडजा नका हो. चांगले चालव जा, गड्डा खुड्ड्यातून भल्ले कुदवत कुदवत नेता बा तुम्ही. हा, ब्रेक तर दाबतच नाही गाडीचा गड्डा गुड्ड्यामध्ये बी, बरोबर नाही जा मार दन दन कुदवत कुदवत नेता.
हा हा, आरामातच नेतो तुले बा, आरामातच नेतो. बसली का मग? चालू?
हो हो, चला.
बाप रे बाप, अव शांते, पाहि ना पुढं. हा, पोलिसाची गाडी आहे ना, ट्रॅफिक पोलीसवाल्याची. आता पकडते आपल्याला. हा, जे पूर्ण गाडीची गाडीच उभी आहे आणि 3-4 जण उभे आहे तिथं. आता लावते चलन चांगली आपली 1000-2000 रुपयावर.
का ना, कागदपत्र तर सगळेच आहे तुमच्याजवळ. हा, गाडीचे कागद आहे, तुमचं लायसन आहे, हा इन्शुरन्स आहे गाडीचा, अजून PUC फ्यूसी सगळंच तर ओके आहे हो. हा, तरी मग तुमच्यावर काय फाईन लावूनच काय ते? हा, सगळे कागदपत्र राहिल्यावर काय नाही लावते मग ते?
अहो तुले माहीत, तुले नाही माहीत, आता मार्च एंडिंग चालू आहे ना. हा, तर आता मार्च एंडिंगसाठी तर जिकडे तिकडे आता सगळे कागदही असले तरी तरी पैसे खातेच ते. हा, नाही कमीत कमी तर 200-500 रुपये तरी द्यास लागते त्याले. हा, पाहा बरा, इचिन मी म्हटलं इकडून शॉर्टकट रस्ता पडन, इकडल्याच रस्त्यावर उभे आहे बटे. नेहमी तिकडल्या रस्त्यावर आहे ते उभे, म्हणून मी इकडून आणलं. आणि हे इचिन आज इकडेच उभे आहे.
अहो ते इकडला रस्ता आहे ना उजव्या साईडनं, हा तिकडल्या रस्त्यानं दाबा ना पजावा गाडी तिकडे. हा, कायले धावते मग ते मागं?
नाही नाही, तशी किशी गाडी नाही पळवायची एकदम जवळ आल्यावर. हा, तशी जर गाडी पळवली का मग तो अजूनच चांगला चलान बसवायची होती तिथं आपल्यावर. जाऊ दे, काय म्हणते काय नाही, बोलून पाहतो थोडंसं जमन तर. अरे ओमकार, पाय बरं रे, पाय बरं, तो पॅसेंजर येऊन आला, थांबव त्याले, विचारपूस कर.
हो हो साहेब, थांबवतो ना त्याले. हो भाऊ, थांबा थांबा थांबा, गाडी लावा लावा गाडी साईडनं, उतरा उतरा, या खाली, लावा लवकर गाडी साईडनं, उतरा खाली.
हो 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 साहेब, उतरतो उतरतो. दाखवा लायसन, दाखवा बरं तुमचं. हां, लायसन दाखवा, लायसन. हो हो साहेब, आहे ना लायसन, लायसन आणलं ना मी संग, दाखवतो दाखवतो. हे घ्या साहेब लायसन, घ्या लायसन. बरं बरं, आणि गाडीचे कागदपत्र ओके आहे तुमच्या? हां, ओके आहे का गाडीचे कागदपत्र? टाक बरं रे ओमकार, नंबर टाक गाडीचा नंबर प्लेटवरून, आणि पाय गाडीचा काय इन्शुरन्स इन्शुरन्स फिटनेस फिटनेस, हां चेक कर बरं.
हो साहेब, मी गाडीचा नंबर टाकून चेक केला आहे. हा, गाडीचं फिटनेस वगैरे सगळं व्यवस्थित आहे, कागदपत्र सगळे ओके आहे. हो.
बरं, न हेल्मेट कुठं हो भाऊ तुमचं? हां, हेल्मेट गिल्मेट हेल्मेट घाला नाही लागत का गाडीवर? हां, कुठं हेल्मेट? साहेब, ते आता तहसीलमध्ये जायचं होतं. हां, अर्जंट आता वेळेवर घरीच धावपळ घरीच धावपळ झाली याच्यात त्याच्यात, तर त्याच्यानं कसं आहे, घाई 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 घाईत हेल्मेट बोलून गेलो मी आणायचं साहेब. हेल्मेट आणायचं बोलून गेले तुम्ही? हां, हेल्मेट माहिती आहे ना तुम्हाला? हां, शरीरासाठी तुमच्या जीवासाठी किती चांगल्याच आहे म्हणून. हां, रस्त्यावर येता, गाड्या चालवता, गाड्या फाडाईनं पडले गिडले तर हेल्मेट तुमचा जीव वाचवते. हां, तुमचं रक्षण करते, आणि हेल्मेट नाही घालत तुम्ही. सॉरी साहेब, सॉरी, गलती झाली. हेल्मेट घाई घाई तर विसरून गेलो. आता पुढच्या वेळेस लक्षात ठेवून साहेब, पुढच्या वेळेसपासून आता हेल्मेट घालून ठेवून. पुढच्या वेळेस तुम्हाला आता जर तसं सोडलं तर पुढच्या वेळेस तुम्हाला तशीच अद्दल लागते. हां, सोडून देते म्हणते. लाव रे ओमकार, फाईन लाव याच्यावर 2000चा. फाड बरं चलान 2000ची याच्यावर. नाही हो साहेब नाही, दोन दोन एवढी एवढी मोठी चलन नका फाडा बुवा, गरीब माणूस, हा गरीब कास्तकार, इथं पैसा पाणी खिशात नाही आहे साहेब. कसं आता महिन्याचे 1500 रुपये भेटते, ते श्रावणबाळ योजनाची ते स्कीम करायला चाललो होतो बा. हा, पैसा पाणी नाही आहे बुवा, काही एवढी फाईन वाईन नका लावा. लाव रे ओमकार, बरं बरं, पावती भर, लाव 2000ची चलन लाव त्याच्यावर. विचार, नाव नाव सांगा तुमचं, सांगा बरं नाव. ऐका हो साहेब, खरंच हो साहेब, खरंच एवढे पैसे आहेच नाही राजू. हां, आता तुम्ही पहा बरं, फक्त त्या एका हेल्मेटसाठी एवढे पैसे घेऊन राहिले राजू. हां, खरंच नाही. आता ह्या वेळेस माफ करून द्या बा, पुढच्या वेळेसपासून लक्षात ठेवून, पुढच्या वेळेसपासून हेल्मेट घेऊनच घराच्या बाहेर निघत, तसा निघणारच नाही. बरं, किती भरता मग? हां, फाईन तर लागणंच आहे आता तुम्हाला. तुमचा आता फोटो काढला, एक तर इथं फाईन भरून घ्या, नाही तर मग ऑनलाईन चढवतो चलन. हां, ऑनलाईन चढवल्यापेक्षा इथं फाईन भरा. सांगा किती देतात? एवढे तर नाही हो साहेब, हां एवढे खरंच नाही आहे. 100 रुपये आहे बा खिशात आता, कशी खर्चा पाण्यापुरते होते, तर 100 रुपये घेऊन घ्या मग. नाही नाही, 100 रुपयात नाही होत. कुठं ते 2000ची चलन 100 रुपयात देऊन राहिले तुम्ही? हां, 100 रुपयात नाही होत, द्या 1500 रुपये आहे काय? 1500 नाही हो साहेब, एवढ्याले पैसे गरीब माणसाजवळ कुठून येईन बा पैसे? हां, एवढे एवढे पैसे नाही आहे. पहा जमत असेल तर 100 रुपयात.
काहून हो सरजी असे करता तुम्ही? हा, गरीब माणसाले लुटत राहता. हा, तिकडे पैशावाल्याले लुटावता नाही, गरीब माणसाले लुटता. हेल्मेट नाही घातलं, ते नाही घातलं, त्याच्यासाठी लुटणं चालू. हा, आता तुमचा मार्च एंडिंग आहे म्हणून काय आता अशा रस्त्या रस्त्यानं उतरून काय आता गरीब लोकायले कोणाला काय असंच लुटत राहून काय 100-200नं? हा, 100-200 कमावले दिवस लागते त्याले.
आणि एवढ्याले पैसे घेता तुम्ही, एवढ्याल्याची पावती फाडता.
तर मग ट्रॅफिक नियमाचं तुम्ही उल्लंघन कराल तर तुम्हाला चलन बसनच. हा, ट्रॅफिक नियम पाळा, तुमच्यावर चलन नाही बसणार मग.
आता घाईघाईत विसरून गेलो सर. हा, घाईघाईत विसरून गेलो. आता तुम्ही पोलीस लोक बी तर रस्त्यानं बिना हेल्मेट घालून गाड्या चालवता. हा, मग तुम्ही काऊन नाही भरा मग चलान?
काकू, आम्ही पोलीसवाले आहे, आम्ही सर्व्हिसवाले माणसं आहे. हा, आमच्यात ना तुमच्यात फरक नाही काय?
फरक काही असू असला जाऊ द्या बा आम्हाला. एक तर खिशात पैसे नाही न काही नाही, जाऊ द्या. 100 रुपये आहे, 100 रुपयात जमत असेल तर द्या, नाही तर राहू द्या.
बरं बरं, आणा, एक काम करा, आणा ते 100 रुपये द्या आणि जा घेऊन जा गाडी रप्पकन. हो हो साहेब, धन्यवाद धन्यवाद.
चला मग जाऊ आता तिकडे तहसीलमध्ये, टाईम होऊन राहिला. हा, इथंच वेळ झाला आपल्याला, एक तर घरून निघाले बी आणि इथंही वेळ झाला. चला लवकर जाऊ आता तहसीलमध्ये. हा, आणि करू काय काम आहे आपलं तर, इथंच उभं राहायचं काय.
थांब ना जराशी, इथंच बोलून राहिली त्याच्या पुढं. हा, त्याच्याच पुढं टर्रिली करून राहिली. थांब ना, जाऊच आता.
चला मग काढा काढा बरं गाडी गाडी काढा लवकर आणि चला.
धन्यवाद मग साहेब, येतो बुवा.
हो हो, या.
तर सांगा मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना तुमच्या परिवारामध्ये शेअर करा. आणि आता असंच मार्च एंडिंग चालू आहे म्हणून जिकडे तिकडे आता ट्रॅफिक पोलीस वगैरे राहतात. हां, तर असंच जर चलानपासून जर बसायचं असेल तर मस्त ट्रॅफिक नियमाचे उल्लंघन नका करा. चला मग भेटू उद्या संध्याकाळी नवीन भागात.